ओम नमो आदेश. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत भारतातल्या प्रत्येक मंदिरावर विराजमान असलेले किर्तीमुख संदर्भातील माहिती. किर्तीमुख हे प्राचीन मंदिराच्या प्रवेशद्वारावर, गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर किंवा दगडी उंबऱ्यावर असते. किर्तीमुख अत्यंत शक्तिशाली व शिव आज्ञाधारक व भगवान शिवाच्या तिसऱ्या डोळ्यातून निघालेला एक भयानक राक्षस आहे. तर या कीर्तिमुखाची कथा अशी आहे की भगवान शंकराचाच अंश असलेला जालंधर नावाचा राक्षसांचा राजा हा त्याच्या शक्तीच्या बळावर खूपच अहंकारी व क्रूर झालेला होता. एक दिवशी पार्वतीच्या सौंदर्याची स्तुती ऐकून महाशक्तिशाली जालंधर राक्षसाने पार्वतीस लग्नाची मागणी घालण्यास राहूला आपला दूत म्हणून पाठवले. राहू कैलासावर गेला आणि त्याने जालंधरासाठी पार्वतीला मागणी घातली. ते ऐकून संतापलेल्या महादेवाच्या तिसऱ्या नेत्रातून एक भीषण राक्षस निर्माण झाला व हा राक्षस राहूवर धावून गेला. त्या राक्षसाचे महाभयंकर रूप बघून राहू गर्भगळीत झाला आणि त्याने शिवाच्या पायावर लोळणच घेतली. भोलेनाथांनी दूत बनून आलेल्या राहूला माफ केले. राहूने तेथून काढता पाय घेतल्यावर महादेव परत ध्यानस्थ झाले. पण इकडे त्या भयंकर राक्षसाची भूक वाढतच होती. त्याने भोलेनाथांना विचारले की मी काय खाऊ? ध्यानात मग्न होत असलेल्या महादेवाने सांगितले की तू आता स्वतःलाच खा. देवाधिदेव महादेवाची आज्ञा शिरसावंद्य मानून राक्षसाने स्वतःला पायापासून खायला सुरुवात केली आणि खात खात त्याचे फक्त डोके चोरले, तरीही त्याची भूक भागली नाही. महादेवाचे ध्यान संपल्यानंतर त्यांना दिसले ते फक्त राक्षसाचे डोके. त्या राक्षसाच्या आज्ञापालनावर भोलेनाथ प्रचंड खुश झाले. त्यांनी त्या डोक्याला नाव दिले किर्तीमुख. प्रचंड भूक असलेल्या त्या राक्षसाची भूक भागवण्याचा उपाय म्हणून देवाने त्याला येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचे पाप खाण्याचे काम दिले. या जगात कधीही न संपणारी गोष्ट म्हणजे मनुष्याचे पाप. अमर्याद अशी भूक असलेल्या कीर्तिमुखाला देवाने काम दिले भक्तांची पापे खाण्याचे. पंढरपूरचा विठ्ठल असो किंवा कोल्हापूरची अंबाबाई किंवा तुळजापूरची तुळजाभवानी, या महाराष्ट्राच्या देवतांच्या मागे जी चांदीची महिरप किंवा कमान असते त्याकडे आपले फारसे लक्ष जात नाही. पण जर तुम्ही बारकाईने बघितले तर त्या कमानीवरच विर विराजमान असते हे आज्ञापालक किर्तीमुख. महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातील प्रत्येक मंदिराच्या प्रवेशद्वारावर विराजमान असते हे आज्ञापालक किर्तीमुख, अगदी देवांच्या सुद्धा वरती. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.